स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षणाची मर्यादा 50% ठेवण्याबाबत Supreme Court आज महत्त्वाचा निर्णय देणार आहे. त्यामुळे राजकीय पक्षांमध्ये या निकालाबाबत कमालीची उत्सुकता आहे. जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुका वेळेत होतील की नाही याबाबत साशंकता कायम आहे. राज्यात अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडण्यात आली आहे. तेलंगणात 50% मर्यादा पार केल्यामुळे उच्च न्यायालयानं ताशेरे ओढलेले होते. त्याच पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयोगानं तेलंगणामधल्या निवडणुकांना स्थगिती दिली होती. त्यामुळे आता Supreme Court ात महाराष्ट्राबाबत काय निर्णय होतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. नगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीसाठी उपमुख्यमंत्री Eknath Shinde प्रचाराच्या मैदानात उतरलेत. Eknath Shinde हे आज भंडारा दौऱ्यावर असून शिंदे आज आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या पत्नी आणि नगराध्यक्षपदाच्या उमेदवार अश्विनी भोंडेकर यांचा प्रचार करण्यासाठी सभा घेतील. त्यानंतर पवनी इथे त्यांची जाहीर सभा होणार आहे. अमरावतीच्या अचलपूर येथील मुरलीधर जयसिंगपुरे या शेतकऱ्यांना आपल्या शेतातील केळीची बाग बुलडोझरनं जमीनदोस्त केली. बाजारात योग्य भाव मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांना हे पाऊल उचललंय. बाजारात केळीला आता कवडीमोल भाव मिळतोय. त्यामुळे सरकारनं केळी आणि संत्रा उत्पादक शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावं अशी मागणी केली जाते. उत्तर प्रदेशमधील अयोध्या नगरीमध्ये सध्या उत्सवाचं वातावरण आहे. इथे उभारलेल्या राम मंदिराच्या शिखरावर आज केशरी ध्वज फडकणार आहे. या मंदिराचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे याचं हे निदर्शक असणार आहे. यासाठी रामनगरीला आकर्षक रोषणाई सुद्धा करण्यात आली आहे. अयोध्येत राम मंदिर परिसरामध्ये भारतीय वायुसेनेची 3 विमानं आकाशात गस्त घालत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये आज ध्वजारोहण सोहळा पार पडणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर कडक सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आज मेळघाटात दौऱ्यावर असतील. धारणी नगर पंचायतमधील नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुनील चौथमल आणि भाजपच्या सर्व उमेदवारांच्या प्रचार सभेला फडणवीस संबोधित करतील. यावेळी खासदार अनिल बोंडे, नवनीत राणा देखील उपस्थित असतील. Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांनी निवडणूक आयोगाला पत्राद्वारे इशारा दिला. आज कुणाच्या तरी मागे जाताना तुम्हाला छान वाटेल, पण त्यांच्या मागे तुम्ही जात आहात ती लोक उद्या तुमच्या नरडीला नख लावतील तेव्हा तुम्हाला कळेल, असं पत्रामध्ये नमूद करण्यात आलं. मनसे आणि ठाकरे गटाचं शिष्टमंडळ राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांच्या भेटीला गेलं. मात्र या भेटीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गटाचे नेते अनुपस्थित होते. आदित्य ठाकरे, अनिल परब, अनिल देसाई, बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई यांनी ही भेट घेतली. भाजपच्या मतदारसंघात गोंधळ नाही, पण विरोधकांच्या वॉर्डातील मतदार याद्यांमध्ये गोंधळ आहे असा आरोप आदित्य ठाकरे यांनी केला. तर बदल झाले नाही तर विरोधी पक्ष रस्त्यावर उतरेल असा इशाराही आदित्य ठाकरे यांनी दिला.
मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि मनसेचे ठाणे शहर अध्यक्ष अविनाश जाधव यांना जीवे मारण्याच्या धमकीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला होता. ही मुंबई नाही तर ठाण्यातील गांधीनगर आहे, इकडे फक्त उत्तर भारतीयांचंच चालेल, अविनाश जाधववर ब्लेडने वार करेन असा उल्लेख या व्हिडिओमध्ये होता. गांधीनगर परिसरामधील पोखरण रोडच्या एका अज्ञात व्यक्तीनं हा व्हिडिओ व्हायरल केल्याची माहिती मिळतेय. अखेर मराठी माणसाची आणि Raj Thackeray यांची ठाण्यातील रिक्षा चालकानं कान पकडून माफी मागितली आहे. ठाण्यातील गांधीनगर परिसरामध्ये एका परप्रांतीय रिक्षा चालकानं मराठी माणसांसह Raj Thackeray शिवीगाळी केलेली होती. यातील शैलेंद्र यादव याला पोलिसांनी अटक केली आहे, तर राकेश यादव अजूनही फरार आहे. ठाणे महानगरपालिकेच्या मतदार यादीबाबत मनसे नेते अविनाश जाधव यांनी पुन्हा एकदा ठाणे महानगरपालिकेवर धडक दिली आहे. मतदार यादीमधील मोठ्या प्रमाणात घोळ झालेला आहे, यावर पुन्हा एकदा फेरविचार करावा अशा सूचना मनसे नेते अविनाश जाधव यांनी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, GB Godapure यांना दिलेल्या आहेत. धाराशिव नगर परिषद निवडणूक स्वबळावर लढण्याची घोषणा शिवसेना शिंदे गटानं केली आहे. मुंबईमध्ये वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीमध्ये एक बैठक पार पडली. भाजपनं सन्मानाची वागणूक दिली नाही, त्यामुळे शिंदे गट नाराज आहे. युती ग्राह्य धरून नगराध्यक्ष पदासह अनेक ठिकाणी शिवसेना शिंदे गटानं उमेदवार दिला नाही. अशावेळी शिवसेना आता 21 जागांवर स्वतंत्र लढणार आहे. यावेळी सुधीर पाटील यांनी राणा जगजितसिंह पाटील यांच्यावर जोरदार टीका केली. शहाड पुलाची दुरुस्ती करण्यात आल्यानंतर श्रेयवादाचं राजकारण सुरू झालं. रविवारी रात्री भाजप आणि मनसेचे कार्यकर्ते आमनेसामने आले आणि मोठा गोंधळ झाला. कल्याण अहिल्यानगर महामार्गावर शहाड पुलाची अक्षरशः चाळण झालेली होती. आता पुलाच्या दुरुस्तीनंतर मात्र श्रेयवाद रंगलेला आहे. मराठी अमराठी वाद आम्ही करत नाही, Raj Thackeray ंनाही कळेल ठाकरे गटासोबत गेल्यावर नक्की काय ते, असा टोला संजय शिरसाट यांनी लगावलाय. 25 वर्ष ज्यांनी सत्ता उपभोगली त्यांचं नेतृत्व आता राहणार नाही, असा टोलाही त्यांनी Uddhav Thackeray यांना लगावलाय. भाजप निवडणूक प्रमुख नरेंद्र सूर्यवंशी यांनी खळबळजनक आरोप केलेला आहे. केडीएमसीच्या मागच्या निवडणुकीमध्ये निवडून आलेल्या भाजपच्या 42 नगरसेवकांच्या प्रभागामधील मतदार यादीमध्ये घोळ असल्याचं त्यांचं मत आहे. भारताच्या संसदीय लोकशाही देणाऱ्या संविधानाला यंदा 75 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं 26 नोव्हेंबरला ठाण्यामध्ये भव्य संविधान रॅली काढण्यात येणार आहे. या रॅलीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सरचिटणीस जितेंद्र आव्हाड आणि ज्येष्ठ विधिज्ञ असीम सरोदे सुद्धा सहभागी होतील. विखे विरुद्ध कोल्हे यांच्यातील सुप्त संघर्ष Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीमध्ये सुद्धा उघड झाला. समोरच्या उमेदवाराला किती पाठीशी घालायचं हे पालकमंत्र्यांनी ठरवावं असा सूचक टोला स्नेहलता कोल्हे यांनी लगावला. यावर प्रतिक्रिया देत विखे पाटील म्हणाले की मला आका म्हणा याचं मला काही वाटत नाही, मात्र आकाच्या मनात आलं तर काय करू शकतो हे देखील आपण दाखवून देऊ. तेव्हा वक्तव्य करताना संयम ठेवावा असं प्रत्युत्तर विखे पाटलांनी भर सभेत कोल्हेंना दिलंय.
रत्नागिरीच्या राजापूर नगर परिषदेच्या निवडणुकीकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. याच पार्श्वभूमीवर प्रचार सभांचा धडाका सुरू आहे. महायुतीच्या श्रुती ताम्हणकर या शिंदे गटाकडून नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यात. राजापूरमधील घराणेशाही आम्हाला मोडून काढायची आहे. एवढी वर्ष झाली राजापूरचा विकास झालेला नाही, त्यामुळे राजापूरचा विकास हेच आमचं व्हिजन आहे असं त्यांनी म्हटलंय. भाजप महिला मोर्चा महाराष्ट्र प्रदेश निवडणूक संचलन समितीच्या कोकण विभाग प्रमुखपदी रत्नागिरीमधील भाजप नेत्या शिल्पा मराठे यांची निवड करण्यात आली आहे. निवडीबद्दल शिल्पा मराठे यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, चित्रा वाघ यांचे आभार मानले आहेत. रत्नागिरीच्या लांजा नगर पंचायतीमध्ये जागा वाटपात महायुतीमध्ये योग्य तो न्याय मिळाला नाही असा आरोप करत नगराध्यक्ष पदासह 13 जागांवर भाजपचे बंडखोर उमेदवार अपक्ष म्हणून रिंगणात उतरलेत. भाजपच्या बंडखोर प्रियंका यादव या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीमध्ये आहेत. त्यांच्यासह 13 अपक्ष उमेदवारांनी सध्या प्रचारात आघाडी घेतली आहे. बीडमध्ये आयोजित प्रचार सभेवेळी भाषणादरम्यान Ajit Pawar यांची जीभ घसरली. मी माझ्या भागात काम करून दाखवलं, बाकीचे नेते शहर भिकारी आहेत असं विधान त्यांनी केलं. तसंच मी शब्दाचा पक्का आहे असंही नमूद केलंय. आम्हाला नकारात्मक प्रचार करायचा नाही, तसंच आम्ही कुणाचंही घर तोडणार नाही असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलंय. नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये आयोजित दुसऱ्या सभेमध्ये ते बोलत होते. कुंभ व्यवस्थित पार पाडण्यासाठी कुठेही मागे पडणार नाही असं आश्वासन सुद्धा दिलंय. जामनेरच्या नगराध्यक्षपदी मंत्री गिरीश महाजन यांच्या पत्नी साधना महाजन यांची बिनविरोध निवड झाली. या निवडीबाबत महाविकास आघाडीनं मात्र आक्षेप घेतलाय. साधना महाजन यांच्या निवडीविरोधात न्यायालयामध्ये जाण्याचा इशारा मविआनं दिलाय. राज्य निवडणूक आयोगानं 18 नोव्हेंबरला अचानक केलेल्या नियम बदलावर महाविकास आघाडीनं हा आक्षेप घेतलाय. नांदेडच्या कंधार शहरामध्ये Ajit Pawar यांच्या सभेत एका व्यक्तीनं आरक्षणावरून घोषणाबाजी केली. आरक्षणाचे वर्गीकरण करावे या मागणीसाठी कार्यकर्त्यांनी नारेबाजी करत लक्ष वेधलं. त्यावेळी पोलिसांनी बळाचा वापर करत त्या कार्यकर्त्याला ताब्यात घेतलं. दिलेले शब्द पाळणारा हा Eknath Shinde आहे असं वक्तव्य Eknath Shinde अहिल्यानगरच्या प्रचारसभेमध्ये केलंय. विकास हवा असेल तर शिवसेनेशिवाय पर्याय नाही असंही ते म्हणाले. 3 तारखेला विजयाचे फटाके फोडायला Eknath Shinde जामखेडच्या नगरीमध्ये हजर राहणार असा दावा सुद्धा केलाय. नाशिकच्या सिन्नरमध्ये उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची सभा झाली. यावेळी त्यांनी सरकारनं केलेल्या कामाची यादी मतदारांसमोर ठेवली आहे. मी मुख्यमंत्री असताना निधी दिला, नगरविकास मंत्री मी आहे, त्यामुळे माझाच आवाज चालेल, कुणी कितीही आवाज करू द्या, इथे मी आहे असं विधान शिंदेंनी केलंय.
पक्षाचे नुकसान होऊ नये हाच माझा हेतू आहे. सिंधुदुर्गात ज्या घडामोडी सुरू आहेत त्याचा अंदाज Eknath Shinde आहे, असं आमदार निलेश राणे यांनी म्हटलंय. समीर नलावडे हे भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, मग त्यांच्या घरात मुस्लिम मतदार काय करतात हा माझा सवाल आहे, असा प्रतिसवाल सुद्धा त्यांनी केला. शहर विकास आघाडीला मिळणारा पाठिंबा पाहता आमचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून येतील असा विश्वास मंत्री उदय सामंत यांनी कणकवलीमध्ये व्यक्त केला. आम्हाला नितेशजींबद्दल आदर आहे आणि आम्ही कुणाच्या विरोधात नाही, तर कणकवलीकरांना शाश्वत विकास पाहिजे. नितेश राणे आणि रवींद्र चव्हाण यांच्या विरोधात आम्ही इथे आलेलो नाही, असं स्पष्टीकरण सुद्धा दिलंय. कोल्हापूर विमानतळाच्या विस्तारीकरणासाठी शेजारच्या गावचा रस्ता बंद केल्याप्रकरणी ग्रामस्थांनी आंदोलन केलं. गेल्या आठवडाभरापूर्वी बंद केलेल्या या रस्त्यामुळे ग्रामस्थांचे हाल होतात. पर्यायी रस्ता देऊन यावर तोडगा काढावा अशी मागणी केली जाते. बुलढाणा शहरामध्ये भटक्या कुत्र्यांचा प्रश्न गंभीर बनलाय. मुख्य किंवा अंतर्गत रस्त्यांवरील मोकाट कुत्रे मोठ्या संख्येनं दिसतात. कुत्र्यांनी लहान मुलं आणि पादचाऱ्यांवर हल्ला केल्याच्या अनेक घटना सुद्धा समोर आल्यात. पालिकेनं कागदी कारवाई न करता कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता नागरिक करतायत. वृक्षतोडीच्या सुनावणीपूर्वी नाशिकमध्ये पर्यावरण प्रेमींनी सभागृहात मोठा गोंधळ घातला. हरकतींवर सुनावणीसाठी महापालिका आयुक्त किंवा उच्चस्तरीय अधिकारी नसल्यानं पर्यावरण प्रेमींनी विरोध केला. तपोवनमधील वृक्षतोडीच्या निर्णयाबाबत पर्यावरण प्रेमींनी नोंदवलेल्या हरकतींवर सुनावणी होणार होती, मात्र त्याचवेळी फक्त उद्यान विभागाचे अधिकारी हजर राहिल्यामुळे हा गोंधळ निर्माण झाला. नागपूरच्या झिंगाबाई टाकळी परिसरामधील बगदादी नगरमध्ये डेकोरेशनच्या गोडाऊनला भीषण आग लागली. मात्र आगीवर वेळीच नियंत्रण मिळवण्यात आल्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. या परिसरामध्ये डेकोरेशनची अनेक मोठी गोडाऊन आहेत. अशा घटना टाळण्यासाठी गोडाऊन तात्काळ हलवण्यात यावेत अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. नागपुरात आपली बस सेवा पूर्णतः ठप्प झाली. प्रलंबित मागण्यांसाठी कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन सुरू केलं. आंदोलनाला राष्ट्रवादी Ajit Pawar गटानं पाठिंबा दर्शवला. बस सेवा बंद असल्यामुळे विद्यार्थ्यांसह नोकर वर्गाला याचा फटका सहन करावा लागला. मुळशी तालुक्यामधील भुगाव पुलाचं काम जलद गतीनं प्रगतीपथावर आहे. येत्या काही दिवसात नवा पूल वाहतुकीसाठी खुला होणार आहे. 60 ते 70 फूट रुंदीचा हा पूल मुळशीमधील वाढत्या वाहतूक कोंडीला मोठा दिलासा देत सुरक्षित आणि सक्षम पर्याय ठरणार आहे. मुळशीचे सागर मारणे यांच्या पाठपुराव्याला त्यामुळे मोठं यश आलंय. वर्ध्याच्या गिरड खुर्सापार मार्गाने जाणाऱ्या येणाऱ्यांना सध्या वाघाच्या कुटुंबाचं रोज दर्शन होतंय. रात्रीची मस्ती करतानाचा वाघांचा एक नवा व्हिडिओ समोर आलाय. एका वेळेस 3 ते 4 वाघांचे नित्यानं दर्शन होत असल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे.
वर्धा शहरामधील मास्टर कॉलनी परिसरामधील बुद्ध विहारमधून 5 किलो वजनाची भगवान गौतम बुद्धांची मूर्ती चोरट्यानं चोरून नेली होती. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाल्यावर पोलिसांच्या गुन्हे शोध पथकानं चोरट्याला जेरबंद केलंय. शिवाय त्याच्याकडून चोरीचे साहित्य सुद्धा जप्त करण्यात आले आहेत. कोल्हापुरातील करवीर तालुक्यामधील बलिंगा येथे अवैध गर्भलिंग निदान सेंटरवर छापा टाकण्यात आला. कोल्हापूर पोलीस आणि जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागानं हा संयुक्त छापा टाकलेला आहे. यावेळी छाप्यात गर्भलिंग निदान संदर्भातील मशीन आणि औषध गोळ्या जप्त केल्याची प्राथमिक माहिती मिळतेय. परभणीच्या ताडकळस या गावामध्ये निष्काळजीपणामुळे 2 व्यक्तींचा जागीच मृत्यू झालेला आहे. ट्रॅक्टरवरील ताबा सुटल्यामुळे ट्रॅक्टर थेट एका खांबाला धडकला. ही धडक इतकी जोरदार होती की या खांबाखाली उभ्या असलेल्या 2 जणांच्या डोक्यात हा खांब पडला आणि त्यामध्ये दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अमरावतीच्या अतुलपुरी हत्या प्रकरणामधील आरोपीला मुंबईच्या चेंबूर इथून अटक करण्यात आली आहे. अक्षय प्रदीप शिंपी असं अटकेतील आरोपीचं नाव आहे. बारीपुरा मार्गावर घडलेल्या अतुलपुरी हत्या प्रकरणामध्ये अक्षय हा आरोपी असून त्याच्यावर बडनेरा पोलिसात विविध गुन्हे दाखल आहेत.